हौसेला खरंच मोल नसतं. संस्कृती जपणाऱ्या आपल्या या देशात बळीराजा आपल्या परिवाराचीच नाही तर कृषीसाठी संबंधित सर्वच घटकांची काळजी घेत असतो. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास शेतीबरोबरच पशुपालन हा व्यवसाय देखील कारणीभूत आहे आणि याची जाणीव ठेवूनच अनेक ठिकाणी गायींचे डोहाळ जेवण कार्यक्रम होताना दिसत आहेत. खास करून देशी गायींच्या डोहाळ जेवणाचे सर्वत्र आयोजन केले जाते. पण राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील सर्जेराव पिसाळ आणि अर्जुन पिसाळ या बंधूंनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी संकरित गायीचे डोहाळ जेवण करून या व्यवसायाप्रती आणि या गोमातेप्रती कृतज्ञता व्यक्त केल्याचा सोहळा चांगलाच चर्चेत आला आहे. घरच्या गोठ्यात तयार झालेल्या या पाडीचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम त्यांनी नुकताच संपन्न केला. सर्जेराव पिसाळ यांना दुग्ध व्यवसायातून आर्थिक सुबत्ता आली आहे. त्यांच्याच गोठ्यात लहानाची मोठी झालेल्या राधा या नावाच्या पाडीने पिसाळ कुटुंबियांना चांगलाच लळा लावला आहे आणि त्यामुळेच या कुटुंबियांनी या गायीचे डोहाळ जेवण करण्याचा निर्णय घेतला. या कार्यक्रमासाठी गायीला सजवण्यात आले होते. तिच्या अंगावर साडी टाकली होती. गळ्यात हार, पायात तोडे घातले होते. राधा गायीसाठी हिरव्या सुक्या चाऱ्यासह अनेक पदार्थांनी डोहाळ जेवणाची पंगत वाढली होती. या सोहळ्याचा आनंद द्विगुणित होण्यासाठी शेजापाजारील महिलांना देखील आमंत्रण दिलं होतं. उपस्थित अनेक महिलांनी या गायीला पंचारतीने ओवाळून पूजन केलं. तिला गोग्रास भरविला. ओटी पूजन झाले. यावेळी बालचमू देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी संस्कृती आणि गायीबद्दल आदर व्यक्त करत पिसाळ कुटुंबियांच्या वतीने आयोजित केलेल्या या अनोख्या डोहाळ जेवण कार्यक्रमाची राशिवडे परिसरात कुतूहलाने चर्चा रंगली आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.